कंडारी येथील कपिलेश्वर महादेवाच्या मंदिराची रंगरंगोटी कामाला सुरुवात झाली आहे. मकर संक्रांत या सणानिमित्त या ठिकाणी यात्रा भरत असते. आता भाविकांना या यात्रेचा आनंद दिनांक चौदा आणि पंधरा जानेवारी या दोन दिवसासाठी उपभोगता येणार आहे, कारण यावर्षी मकर संक्रांती ही पंधरा जानेवारीला आली आहे.
कंडारी येथील कपिलेश्वर म्हणजे महादेवाचे एक मंदिर आहे. ते तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. मनात मागाल ते या ठिकाणी मिळत असते अशी भावना भक्तगणांची आहे. या मंदिरात अनेक विधींचे पूजन करण्यासाठी अनेक गावावरून भाविक येथे येत असतात. चौदा जानेवारी म्हणजे मकर संक्रांती निमित्त फार मोठी यात्रा येथे भरत असते. तिथीनुसार यंदा मकर संक्रांत ही पंधरा जानेवारी या दिवशी आहे. त्यामुळे यावर्षी भाविकांना व कंडारी येथील नागरिकांना चौदा व पंधरा या दोन दिवसात यात्रेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी मंदिराची रंगरंगोटी सुरू आहे. लहान मोठे पाळणे सुद्धा या ठिकाणी येऊ लागली आहेत. लहान मुलांना पाळण्यात बसण्याची व यात्रेची उत्सुकता लागली आहे. सध्या कंडारी गावात आनंदाचे वातावरण यामुळे दिसत आहे.
मकर संक्रांत या वर्षी पंधरा जानेवारीला आहे. पंधरा जानेवारी सोळाला आहे. भुसावळपासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर तापी नदीच्या किनाऱ्यावर कपिलेश्वर महादेवाची मकर संक्रांत निमित्त यात्रा भरते. या यावर्षी पंधरा तारखेला येणार आहे.
बरं, मग चौदाला काय कार्यक्रम वगैरे कसं असेल?
चौदा तारखेला आम्ही शांती अभिषेक वगैरे करतो. शांती अभिषेक केल्याच्या नंतर गावातून मिरवणूक वगैरे बी फिर फिरवतो आणि मग मिरवणूक झाल्याच्या नंतर पंधरा तारखेला आम्ही यात्रा भरवू.
म्हणजे यंदा दोन दिवस चा स्वाद हा कंडारी गावकऱ्यांना का इतरांना घेण्यात येणार आहे?
हो. दोन दोन तीन दिवस या वर्षी आपण पा पायण्यावाले सुद्धा पाय त्यांना पण विनंती केलेली आहे की बा दहा तारखेला पायणे चालू करा, कारण की आमच्या गावातील लोकांना मग त्या दिवशी म्हटलं की डिस्टर्ब होतो, पाहुणे वगैरे मंडळी येतात, त्यामुळे तर दोन तीन दिवस अगोदर तुम्ही आमचे झुले वगैरे चालू करून द्या. त्या हो म्हणताय, दहा तारखेपासूनच यात्रा भरेल.